आत्ता असे आलं हे डोक्यात त्यांच्या. ह्यांनी काय केलं, तो जी भिंत त्याची त्याची जी भिंत आमच्या भिंतीला चिटकून होती ना, लाड लाईट फ्रॉकमध्ये हे बघ. तर सासूचं सामान पण आहे वरती माझ्या तिकडच्या रूममध्ये, तर प्रॉब्लेम नाही आहे. हे घर भरपूर मोठं आहे म्हटलं, पण कसं आहे ना, आता इकडे कालचा एपिसोड बघितला का, निक्की तांबोळीला बाकड्यावर बसवलं आणि थोडं बिग बॉस. साहिलची तब्येत खराब होण्याचं कारण असं आहे की तो तुम्हाला एक ना छोटीशी खुशखबरी पण द्यायची आहे, ती ऐकून नक्कीच तुम्हाला आनंद होईल. की दुसरी गोष्ट, थोडंसं डोक्यात नवीन टेन्शन पण उभं राहिलं आहे, कारण की सर्वांचे तिकीट आताशी आ स्पीड ब्रेकर. ओ दादा थोडा स्पीड ब्रेकर से धीरे चलिए ना. ट्रेंड्समध्ये चालू आहे सेल. क्या हुआ बेटा, ये क्या? अगे भाई I love you बेटा, I love you to बेटा, <laughs> लव यू बेटा, लव यू बेटा. हाँ बेटा, नहीं बेटा ऐसे नहीं बैठी है बेटा, कसं म्हणती ना मला लव you, thank you बेटा. मावशी. हाँ
हैप्पी बर्थडे मम्मा.
हॅपी बर्थडे अभी नहीं है बेटा मेरा. <laughs> तिला वाटतंय माझा आज बर्थडे. <laughs> नहीं बेटा, हैप्पी बर्थडे. हाँ
मैं आपका मजाक उड़ा रही हूँ, मैं आपका मजाक उड़ा रही हूँ.
क्या मेरा मजाक उड़ा रही हो?
हाँ
और मम्मी जब मारेगी तो आपको? हाँ
मैं तुम आ बैंगन हो, मम्मी तो बैंगन हो, बैंगन.
बैंगन हूँ मैं.
हाँ
तू नीचे उतर तो थोड़ा सा ये करने दीजिए मुझे. ठीक चलो उतरो, उतरे बेटा नीचे, चल जल्दी दीदी. तो झाली आहे माझी बेडशीट चेंज.
तुमने बहुत काम किया, तुमने बहुत काम किया, तुमने बहुत काम किया.
क्या बेटा, क्या किया? बहुत अच्छा काम किया.
हाँ तुमने तरह तुमने तरह नोटाया, तुमने तरह
कौन सा काम किया बहुत अच्छा? हाँ कौन सा काम किया? अच्छा चादर चेंज किया. हाँ आपने गंदा कर दिया और मम्मी ने चेंज कर दिया, तो बहुत अच्छा काम किया मम्मी ने. हाँ
हूँ, मैं आपका छोटा बच्चा हूँ.
क्या आप मेरा छोटा बच्चा है?
हाँ
ओ अगे भाई सही में बहुत प्यारा बच्चा है जी आप, मेरा छोटा बच्चा बहुत प्यारा है, है ना? चल ये बाळा इकडे बस, ये इकडे चल, खाली नको सांडू बेटा, मी आताच बेडशीट चेंज केली, असं नाही करायचं बाळा. चल ये, हे काय खा, बस खाली बस.
मम्मी
हाँ बाळा, मम्मी येते भाजी बनवून. लड़ो, चलिए जल्दी जल्दी नहाएंगे, फिर जाना है ना अपने को बेटा.
नहीं तो मैं जाना है तो मैं बनाएगा.
और तुम्हें मजा आएगा.
हाँ.
और गाड़ी पर अपने?
नहीं.
नाही, तिला आहे ना रिक्षात बसलं ना तर एकटं बसायला तिला मजा वाटते रिक्षात, म्हणून म्हणते ऑटोमध्ये जाऊ. चला आवरते मी, चल चल आंघोळीला चल. तर लाडूसाठी आता मी आज हा ड्रेस घालणार आहे मी लाडूला. हे बघा, हा माझ्या भावाने घेतला होता. स्कर्ट आहे याच्यावर, हे बघा खूप छान स्कर्ट आहे.
बस कर.
का
पापा नाते है, पापा सिखाते हैं.
पापा ऐसे करते हे.
हाँ.
तर लाडूची आंघोळ झाली आहे आणि लाडूचे केस आज नाही वॉश केले, कारण मी काल केली होती ना वॉश. रोज रोज तिला सर्दी झाली आहे.
मम्मी पापा नाते हैं, पापा सिखाते हैं.
हाँ अच्छा, ऐसे करते नहाने के बाद?
सिखाते हैं.
आ, <laughs> पापा ऐसे करते हैं. <laughs> तर चला मग लाडूला रेडी करते. अरे तू शुभ सकाळ बोल ना.
संस्कार के साथ मिटी मराठा कोई करे तारको से प्यार करे बाय मैं भी हो गया.
<laughs> चला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आज ना अक्षरशः इतका उशीर झाला आहे उठायला, कारण काल मी फार थकले होते आणि मी आज आता अकरा वाजले आहे. आंघोळ वगैरे झाली आहे, लाडूला पण फार छान तयार केला आहे. दाखवते, मामाने ड्रेस घातला होता माझ्या भावानी, तो ड्रेस मी तिला घातला आहे. आणि इकडे आता मी पहिले डाळ लावते, स्वयंपाक करते, जेवण करणार, मग मी जाणार आहे. थोडंसं मला गिफ्ट घ्यायचं आहे यांच्यासाठी, ते येणार आहेत ना, तो म्हटलं बघूया काय घेते मी. चला बघा तुम्ही पण. आणि एक ताईने विचारलं फॅन नाही ठेवला काय? इथे फॅन आहे पण ॲक्च्युली गॅस विजतो आहो ताई, त्याच्यामुळे तो फॅन काही उपयोगाचा नाही आहे. हवा फिरते ना फॅनमध्ये. किचन छोटा आहे, रूम मोठे मोठे आहेत पण किचन छोटा आहे आमचा. आणि हे वॉलपेपर मी फार जुना आहे, लावला होता, <laughs> खराब झाला आहे तो, बघू नका, चांगलं दिसत नाहीये. <laughs> तर चला मग आता मी स्वयंपाकाची तयारी करते, फटाफट डाळ लावते, भाजी करते. आणि आज हरभरे भिजवले होते ना, हरभऱ्याची भाजी करणार आहे मी आज. चला, हिला एवढं छान रेडी केलंय, बघा कसे झोपून घेतलं. लाडो अंगठा काढ, काढ अंगठा, सगळे मला ओरडतात लाडो अंगठा घालते तोंडामध्ये, काढ.
मैं कभी फैन नहीं किए फैन.
फॅन देख रही हो. तर इकडे झाला आहे माझा स्वयंपाक. हे बघा, हे जेवण काढलं आहे साहिलला, डाळ भात पापड फ्राय केले आहे, चपात्या मावशीने बनवल्या आहे आणि मी चण्याची भाजी बनवली आहे. हे बघा साहिल, हे घे साहिल. कशी दिसते,
वीस
कशी दिसते?
देखते देखते मैं चांगला.
चांगली दिसती. <laughs> चला,
चला.
चलो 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 बेटा, आओ जल्दी बाबा.
मम्मी.
पाऊस होतोय. <laughs> संध्याकाळी सहा वाजता तिकडे अंधार पडलाय आज. हे बघा, मज्जा वाटते ऑटोमध्ये, हो की नाही? <laughs> आणि असं एकटे एकटे बसायचंय.
हाँ मम्मी तो मेरा भी तो मेरा भी हो
नाही नाही नाही, तू तिथंच बस. इथं हा, इथं पकड बेटा, पकडून बस हा बेटा.
मेरा मेरा पकड़ो.
मग मला बोलती आपल्या गाडीवर नाही जायचं, असं रिक्षामध्ये मज्जा वाटते तिला. <laughs> हे बघा, सात वाजले, एवढा अंधार झालाय बाहेर आताशी. आ स्पीड ब्रेकर.
हाँ
ओ दादा, थोड़ा स्पीड ब्रेकर से धीरे चलिए ना, कितना जोर से स्पीड ब्रेकर दबाया. थोडा झटका लागला कमरेला माझ्या.
मेरे को कितना बड़ा थोड़ा
अरे धीरे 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 माझ्या. चला, ट्रेंड्समध्ये चालू आहे सेल. खेळते बघा. लाडो, लाडोला भीती वाटते याच्यावर यायला.
हाँ
<laughs> कड्यावर बसली, भीती वाटती.
मैं कितनी मती
लो बेटा, घर पे जाके खाना. हाँ, ये वाला कैसा है बेटा? अच्छा है क्या बेटा?
बहुत महंगा, ये बहुत महंगा है कि नहीं रो?
बहुत महंगा है.
हाँ
ओ, बहुत महंगा है.
ये भी है, ये भी
तिला पॉकेटवाला आवडता.
में है.
ये बहुत महंगा है. <laughs> हेच घ्यायचं, महंगा है. <laughs> वो लेंगे. इथे बघा ना, फ्रॉकमध्ये लाईट आहे. <laughs> लाडू, लाईट आहे फ्रॉकमध्ये. हे बघ,
मुझे देखता है.
बघू, छान ना. हा. तर अचानकच अ, आमचे सबस्क्रायबर भेटले आम्हाला, त्यांनी आम्हाला ओळखलं. तर हे आम्हाला फॉलो करतात. त्यांनी लाडूसोबत फोटो वगैरे व्हिडिओ बनवले. चलिए, हॅलो.
हा छान दिसते हा लाडू. चल चल चल, छान दिसतेस, चल. क्या बेटा,
ये बाल खराब हो गया.
बाल खराब हो गया तो क्या करना है, क्या करना है?
बाल होना है.
हाँ,
बाल.
आता आम्ही निघालो आहे घरी, पण आम्हाला जे तर आता वाजले आहे आठ आणि आता आम्ही निघालो आहे घरी. हे बघा, थोडंसं जे भेटलं ते घेतलं आहे सामान आणि निघालो आहे. हिला ही ऐकतच नाहीये, मम्मा जवळ बसायचं तर लागलो तिला, लागलं दोन वेळा, मग आले तर माझ्या जवळ बरोबर. तर आता मी पोहोचलो आहे घरी. सारे खाना अभी नहीं सोएगी बेटा, खाना खाना है आपको.
Good night, bye.
हाँ,
Good night, bye. हम थोड़े.
गुड नाइट बाय.
हाँ.
नहीं बेटा, खाना खाओ ना बेटा, ऐसे नहीं सोने का. रुको, मैं जल्दी जल्दी आपके लिए खाना लेके आती, जल्दी जल्दी लेके आती, खाना खाकर सो जाइए.
तुम कहता.
तर काल मला खूप सारे कमेंट्स आलेले आहे कालच्या परवाच्या व्हिडिओ, कालच्याच व्हिडिओला, जेव्हा मी आम्ही आरती केली की साहिलची तब्येत फार खराब झाली. तर तसं काही नाही आहे, साहिल तर अंगकाठीच तशी आहे साहिलची. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, तो गेम खेळतो, गेम खेळतो मोबाईलमध्ये, फ्री फायर गेम खेळतो आणि काय ना, तो रात्रीचं बारा एकला झोपतो. त्याच्यामुळे आता मी काय करणार आहे, वायफाय बंद करणार आहे अकरा वाजता. हां, त्याला राग आला तरी चालेल, मी अकरा वाजता वायफाय बंद करणार आहे. मग त्याच्या मोबाईलमध्ये नेट नाही आहे, ते वायफाय चालतं फक्त, सिम कार्ड वगैरे काही नाही त्याच्या मोबाईलमध्ये. आहे सिम कार्ड पण ते बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळे नेट नाही आहे. अकराला मी आता ठरवलेलं आहे रात्री अकराला इंटरनेट, मला ना काम करावं लागतं ना, म्हणून मी चालू ठेवते. नाही तर आता मी जाऊ दे, मी माझं माझ्या नेटने मी काम करेल, पण बंदच करणार आहे मी आता रात्रीच्या अकराच्या नंतर, कारण ऐकत नाही हो, गेम खेळत बसतो. कारण मी त्याला, तुम्ही तर बघतात ना, मी प्रत्येक त्याला जेवण वगैरे हा हर चीज त्याला मी वेळेवर खाणं पिणं सगळ्या गोष्टी करते मी. आणि काय ती पोरांनी ना, आजकालची पोरं ना गेमसाठी ना पुरं येडी झालेली आहेत पोरं आजकालची. त्याला दुसरं कसलाही नाद नाही, तो गेम खेळतो. <laughs> खरं सांगते, तुम्ही म्हणशील एवढा मोठा पोरगा गेम खेळतो, पण त्याला ती सवय ती गेम खेळायची आहे. त्यांची काय ती लेवल आहे वाटतं लई मोठी, आता काय त्यांचं त्यांनाच माहिती. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मिस्टरांचा फोन आला होता की ते सगळे यायचं म्हणतात, ते सासू नणंद त्यांना फिरायला यायचं इकडं कोलकाताला ना, ते आले ते पहिले पण. तर सासूचं सामान पण आहे वरती माझ्या तिकडच्या रूममध्ये, तर यायचं म्हणतात ते इकडं. तर मी त्यांना काय बोलले, बघा घर भरपूर मोठं आहे म्हटलं, यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आत्ता सध्या एवढं वातावरण गरम आहे, किचनमध्ये किती स्वयंपाक करावा लागेल तेवढं होणार नाही, मी तर जास्त वेळ उभी नाही राहू शकत, तुम्हाला माहिती म्हटलं. आणि मावशींच्या भरोश्यावर तुम्ही हे नका ठेवू म्हटलं, विश्वास नको, कारण की मावशींना एवढं नाही होत म्हटलं. आणि दुसरी गोष्ट ते सगळं चला जाऊ दे, करल मी, थंडीचं वातावरण आलं का मी करल स्वयंपाक पण मी करल, काही प्रॉब्लेम नाही. पण आता कसं आहे ना, ह्या रूममध्ये किती लोकं झोपणार, तिकडं साहिल असतो, कसं ॲडजस्ट होणार. मी साहिलला सिंगल बेड ठेवलेला आहे आणि बाहेर झोपू नाही शकत. बाहेर भले मोठे मोठे रूम आहे पण बाहेर तुम्ही एक मिनटं बसून बसू पण नाही शकत बिना ए सीचं. तर मग तिचे पण लहान लहान लेकरं आहे, उगाच आजारी पडले वगैरे. तर मी त्यांना बोलले की तुम्ही एक महिनाभर थांबा, नोव्हेंबरमध्ये त्यांना बोलवा ना म्हटलं. नोव्हेंबरमध्ये इकडं चांगलं वातावरण असतं आणि नोव्हेंबरमध्ये फिरायला वगैरे जरी गेलं ना तरी काही नाही. आणि इथं सगळं इतकं नोव्हेंबर ते फेब्रुवारी एंडिंग. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही त्यांना त्यावेळेस त्यांचं तिकीट बनवा आणि मग त्यांना बोलवा, मला काही प्रॉब्लेम नाही म्हटलं. ठीक आहे ना, त्यांना फिरायचं आहे म्हटल्यावर त्यांच्या पोराचं घर आहे, ते येतीलच, आपण काही बोलू शकत नाही. आपलं काम आहे, जेवढे दिवस किती दिवस राहतील, आठ दिवस राहील, पंधरा दिवस राहील, करून खाऊ घालायचं. तर मग आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कालचं एपिसोड बघितला का, निक्की तांबोळीला बाकडे बाकड्यावर बसवली. <laughs> ते रितेश देशमुखचं गाणं ऐ ऐकलंय का? ते गाणं आलं की मी एकटीच नाचते. स्टार्टिंगला रितेश देशमुख येतात, अरे आला रे आला रे आला रे भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का. मला लय आवडतं ते गाणं, ते गाण्यावर फार डान्स करू वाटतं मला, मस्त गाणं आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला बोलले होते की अरबाज त्या निक्कीकडे परत जाणार, हे मी तुम्हाला आधी कधी बोलले होते, मी त्यावेळेस बोलले होते बिग बॉसच्या एपिसोडबद्दल मी बोलले होते मागच्या वेळेस, त्याला किती दिवस झाले तेव्हा निक्कीचे त्याची भांडणं आलते, पण मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तसंच झालं. अरबाज एवढा निगेटिव्ह दिसायला लागले ना, मला आता अजिबात वाट आवडायला लागलं नाही. पहिले थोडं मध्ये मध्ये वाटत होतं चांगलं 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 चांगलं, पण आता एकदम बेकार. काय पोरीच्या मागं सगळं बरबाद करून घेतो, एवढी सुंदर पर्सनॅलिटी, किती त्याचं नाव होईन बाहेर. आणि निक्कीला काय वाटतंय, मी लय चांगलं करतीये आता मला तिला. हे बघा बिग बॉसमध्ये काय नाही, एखादा गेला तर इज्जत कमवून बाहेर येतो <laughs> आणि एखादा गेला तर इज्जत गमवून बाहेर येतो. <laughs> महाराष्ट्रामध्ये मग इज्जत राहत नाही. <laughs> आणि कसं होतं, आतमध्ये सगळ्यांना वाटतं की मी चांगलं करतोय, मी चांगलं करतोय, कारण की त्यांना बाहेरचं माहीत नसतं ना. आणि तिथे बिग बॉस काय दाखवतात काय दाखवत नाही असं पण असतं ना, किती बाद दाखवले किती नाही दाखवले. आणि काल घनश्याम गेला, मला अक्षरशः रडायला आलं. पहिले मग त्याचा राग यायचा बरं का, पण तो जाताना असं म्युझिक लावलं होतं ना, अक्षरशः रडू आलं हो, लेकरू असं लहान वाटलं मला, बिचारा चाललाय हो, कसं तरी वाटलं घर सोडून चालला. तर मला ना अशी इमोशन्स, म्हणजे माझ्यामध्ये ना इमोशन्स खूप आहे, मला फार इमोशन. जाऊ दे सोडा सगळं, मी बोलायला लागले का अख्खं बाय बायोडाटा बोलत असते माझा. ते आपल्याला बिग बॉसबद्दल बोलायचं आहे, तर बिग बॉसमध्ये काल घनश्याम गेला, निक्कीला बाकड्यावर बसवलं आणि निक्की काल मागच्या आठवड्यामध्ये निक्कीने किती तमाशा केला, मी काम करणार नाही. मग जशी तिला उपाशी ठेवली का वर्षा मॅडमनी, मग तिचं तोंड गेलं सगळं उतरून. <laughs> रात उपाशी. चांगलं केलं तिला, दोन चार दिवस तिला जेवण नव्हतं द्यायला पाहिजे तिला. आणि काय त्या आरबाजा तिने इमोशनली तिने अटॅच करून टाकले त्या मुलाला तिने. तुम्ही निक्कीचा हिंदी बिग बॉस बघा, तर हिंदी बिग बॉसचे तिथे रील्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये पण ते दुसरं, त्याचं नाव मला आठवत नाही त्या मुलाचं, तर त्या मुलाला काचेमधून पप्पी घेतीये निक्की. त्या मुलाच्या अंग तिचे रील्स बनलेले आहे खूप साऱ्या निक्कीच्या हिंदी बिग बॉसमध्ये. आणि आता परत मराठी बिग बॉसमध्ये अरबाज. तरी तिला जान्हवी काल बोलली, ही तर अगोदरच म्हणली होती चांगला हँडसम मुलगा पाठवा. काय इमेज आहे राव, कसली इमेज ही स्वतःची करून घेतीये. ही दिसायला सुंदर आहे, स्पष्ट बोलते, निक्की दिसायला सुंदर आहे, सगळ्या गोष्टी आहे. माणसाचं फक्त दिसायला सुंदर नसून काय उपयोग, असून काय उपयोग आहे जर तुम्हाला इज्जतच नाही आहे, जर तुम्हाला बाहेर कोणी इज्जत देणार नाही तर तुमची पर्सनॅलिटी काय कामाची. ती निक्की हाताने सगळं ना, म्हणजे तिचं नेचर मला असं बेकार वाटतं. त्यातच तुम्ही जान्हवीचं नेचर बघा, जान्हवी आघाव आहे पण ती तशी वाटत नाही मला की हा मुलगा तो मुलगा तो मुलगा, असं मला जान्हवी वाटत नाही. मला आहे ती आघाव बसली होती त्या घनश्यामच्या अंगावर <laughs> टास्कमध्ये. <laughs> आणि सर्वात कॉंग्रॅच्युले सर्वात पहिले कॉंग्रॅच्युलेशन सूरज चव्हाण, तुम्ही कॅप्टन झाले आहात, मला फार छान वाटलं. <laughs> आणि सूरज आपला एकदम बेस्ट आहे, मला आवडतो तो बिचारा, गरीब मुलगा आहे ना म्हणून मला तो आवडतो. आणि आपले डीपी दादा बिचारे घनश्यामकडे गेले, घनश्यामनी म्हणले मी तुम्हाला वचन देतो तुम्हाला मी <laughs> ते टास्क होता तो तुम्ही बघितला असेल, जे बिग बॉस बघतात ना त्यांना माझं हे बोलणं कळत असणार आहे. तर घनश्याम गेला, मग घनश्यामकडे डीपी दादा गेले, एवढी रिक्वेस्ट केली एवढी रिक्वेस्ट केली आणि घनश्यामनी काय केलं, <laughs> पहिलेच त्याचं नाव घेतलं बाहेर काढायसाठी. <laughs> मला एवढं हसू आलं, असं अचानकच डीपी दादाचं असं <laughs> डीपी दादाला वाटलं मी आत्ताच एवढं त्याला समजून आलो घनश्यामला, ह्याने मलाच बाहेर काढलं तिकीट टा टास्कमध्ये तिकीट टास्कमध्ये. आणि निक्कीने एवढा सगळा प्लॅन केला, सगळा फ्लॉप झाला. <laughs> मज्जा आली हा बिग बॉस बघायला. हे बिग बॉस जे आहे ना आत्ता जे चालू, हे मस्त आहे, ट्रेंडिंगला आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळेजण बघतात ते. जेव्हा मी बिग बॉसमध्ये जाईन ना तेव्हा पण ट्रेंडिंगला बिग बॉस असणार आहे, लक्षात ठेवा. <laughs> हलवून टाकेन मी बिग बॉस. <laughs> फक्त मला एकदा जाऊ दे बिग बॉसमध्ये. <laughs> निक्की सारखं नाही करणार बरं का, असं काही समजू नका, आपण एकदम भारी खेळणार. पण आता तुम्ही मला असे कमेंट करशाल अगोदर तुझी कंबर सांभाळ, तर ते तुमचं बरोबर आहे. तोपर्यंत मी माझी झालं. मग आता सगळे येणार आहे आमच्या घरचे. आता तिकिटाचं त्यांचं बनायचं काहीतरी प्लॅन चाललेला आहे. आता कोण कोण काय काय तिकीट बनवतं, कसं होतं, कोण कोण येतं बघूया. आणि मी त्यांच्यासाठी, मी हजबंडसाठी गेलते गिफ्ट घ्यायला, खरं सांगते त्यांना गेलते मी काहीतरी घ्यायला, पण आहे ना मला काहीच आवडलं नाही तिथं, म्हणजे असं काही घ्यायसारखं आवडलंच नाही. म्हटलं मग फ्लिपकार्टवरनं ऑनलाईन मी वॉच ऑर्डर केली त्यांच्यासाठी, तर ती आलं का घड्याळ ते तुम्हाला मी दाखवून आल्यावर, आता नाही ना ते उद्या परवा येईल, ठीक आहे. आणि लाडूसाठी मी फ्लिपकार्टवरनं घर मागवलेलं आहे, ते पण येईल, ते पण दाखवन. तुम्हाला ना एक खुशखबरी द्यायची मला, तुम्हाला ती ऐकून नक्कीच आनंद पण होईल. एक मिनिट थांबा, <laughs> हे काढते. तर तुम्हाला ऐकून नक्कीच आनंद होईल. ती खुशखबरी अशी आहे की आमचं जे घर पाडायला सुरुवात केली होती ना, तर पहिला मजला वरचा पाडला आणि इतक्या मशीन आणल्या ना तरी ते घर तुटत नाही आहे बरं का. फार प्रयत्नानंतर ते पहिला मजला आत्ताशी झाला आहे. म्हणजे दोन्ही रूम पाडले आहे, वरचं वरचं ते छत वगैरे पाडलं आहे, बाल्कनी सगळ्या पाडल्या आहे, ठीक आहे. आता राहिला आहे सेकंड फ्लोअर आणि लास्ट फ्लोअर, तीन फ्लोअर होते ना असे, तर पहिलं लास्टचा फ्लोअर पाडला आहे सगळा. आणि दुसरी गोष्ट, ज्या माणसामुळे आम्ही बांधकाम तोडायचं ठरवलं होतं ना, तर आता यांच्या डोक्यात काय आलं, आत्ता असे आलं हे डोक्यात त्यांच्या. ह्यांनी काय केलं, तो जी भिंत त्याची त्याची जी भिंत आमच्या भिंतीला चिटकून होती ना, ती भिंत माझे मिस्टर म्हणले की ती आपणच त्यांना तोडून देऊ, हळूहळू हळूहळू. त्यांनी जा डायरेक्ट कशी पाडली असती, जे सी पीने वगैरे कशाने पाडली असेल, ते धक्का लागला असता घराला. म्हणून यांनी काय केलं, काल पाडली ती भिंत यांनी, तर हळूहळू हळूहळू त्यांची ती भिंत पाडली आणि आमच्या भिंतीला काय केलं, प्लास्टर केलं. मग आता काय ठरलंय, ऐकून तुम्हालाही आनंद होईल, मला आनंद झाला. तर आता काय झालं माहिती आहे का, ती जी बिल्डिंग आहे ना त्याचा फक्त थर्ड फ्लोअर गेलेला आहे, सेकंड फ्लोअर राहणार आहे आणि फर्स्ट फ्लोअर पण राहणार आहे. तो काही तुटणार नाही, कारण की बिल्डिंग मजबूत आहे अजून पण. तर आता जे मी किचन बनवलं होतं ना तिथे, ते किचन पण आता तसंच राहणार आहे. कधी जर गेले तिकडे तर नक्की दाखवेन तुम्हाला. तर ते दोन्ही दोन किचन आहे. तर आता मी काय ठरवलं आहे, तो एक किचन बा बाहेर बनवला आहे ना तो तसाच ठेवायचा, आणि जो छोटा किचन आहे ना आतमध्ये, यांचा जुना किचन आत त्याच रूममध्ये, तिथे ना टॉयलेट बाथरूम बनवायचं, तो किचन पाडायचा छोटा किचन, कारण की यांना बाथरूमच्या जागा त्यांना बाहेर त्या साईडला आहे, पण फार छोटा आहे. म्हणून मी असा विचार केला, आता गेल्यावर मी काहीतरी करेलच, बघूया. तर तर लाडूला ना खूप झोप आलेली आहे, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. चला मग.
चला मग मी काय केलं, सब्सक्राइब करे, बाय. मैं भी हो गया.
हाँ.
हो गया.
मैंने आपको बोला ही नहीं बोलने के लिए. हो गया क्या? मैंने आपको बोला है बोलने के लिए? मैंने आपको बुलाया क्या? चला मग, तर आता मी इथला इथेच व्हिडिओ स्टॉप करते. आता व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि
तो पता करा.
धपधप शेअर करा. <laughs> चला, बाय.
मैं बाय नहीं बाय.
<laughs> मी बोलते बाय. मी पण तुम्हाला बाय बोलणार. बाय. बापरे, असं नाही का? ए बा, लाडू लाडू बा, केस नाही ओढायचे बेटा. मग कट्टी घेणार ना मी तुझ्याशी. सोड. हो गया, हो गया, हो गया. चलो चलो, बाय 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 बोल ना. बाय. कट करो फोन, कट करो फोन, कट कर. अरे कट कर ना, कट कर ना. अरे कट कर ना, वीडियो कट कर ना. ये मग बाल छोड़, बाल छोड़, वीडियो कट कर, बाल छोड़, बाल छोड़. हाँ, वीडियो कट कर, वीडियो कट कर, <laughs> व्हिडिओ कट कर. नादी लावते ना तर माझे ना बालाचं वाटोळं करून.